नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, ह्या सायंटिफिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी यासाठी बनवत आहे की तुम्हाला प्रत्येक म्हणजे लैंगिक समस्यावर काही काही तुम्हाला चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे आणि त्याच्यातून तुम्हाला काही काही बेनिफिट व्हायला पाहिजे, हाच माझा मेन उद्देश असतो. खरोखर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे आपले हात आहे, जे देवान दिलेले आहे, जे आपल्याला आपले बोट आहे ते देवानं दिलेले आहेत, हे नैसर्गिक देण आहे आणि याच्यामध्ये काय जादू आहे त्याच्याबद्दल आज आपण म्हणजे इंटिमेट लाईफमध्ये तुमच्या हाताचा किंवा बोटाचा तुम्ही कसा वापर करू शकता आणि तुमच्या पार्टनरला तुम्ही कसं सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. कारण की कोणत्याही म्हणजे इंटिमेट लाईफचं जे म्हणजे हे असतं की त्याच्यामध्ये दोघांचं पण सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे. पण जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येत बघतो की फक्त पुरुषांची सॅटिस्फॅक्शन व्हायची इच्छा असते, पण त्यांच्या पार्टनरबद्दल ते विचार करत नाही आणि इथंच ते चुकतात. कारण की जितके तुमचे पार्टनर सॅटिस्फाईड होणार आहे तितकं तुम्हाला पण मर्दानगी फील होणार आहे, तितकंच तुम्हाला चांगलं वाटणार आहे आणि फ्रेश वाटणार आहे. तर आपला जो मेन उद्देश असतो की आपले पार्टनर प्रॉपर सॅटिस्फाईड झाली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला या हाताचा किंवा बोटाचा कसा वापर करायचा आहे या व्हिडिओद्वारा आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, की जसं आपल्याला लवकर उत्तेजना येते तसंच स्त्रियांना लवकर उत्तेजना येत नाही, त्यांना चांगलं स्टिम्युलेट करावं लागतं. त्यांचा इन्व्हॉल्वमेंट करून घेण्यासाठी पण त्यांना स्टिम्युलेट करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्यांची कन्सेंट घेणं जर गरजेचं असतं, तिचा मूड पण बघणं गरजेचं असतं. ह्या सर्व गोष्टी केल्या तरच तिला या सेक्शुअल ॲक्टपासून सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे. अदरवाईज सॅटिस्फॅक्शन नाही मिळालं तर कुठं ना कुठं तिच्या स्वभावावरून तुम्हाला समजेल की ती चिडचिड करते आहे का, सेक्स लाईफमध्ये इन्व्हॉल्वमेंट देत नाही आहे का, ती इंटरेस्ट घेत नाही आहे का, याच्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे की कुठे कुठं तुमचा पार्टनर सॅटिस्फाईड नाही. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही इंटिमेट होसाल तेव्हा हळू एकदम तिला फास्ट कोणते म्हणजे तुम्ही डायरेक्ट एकदम फिंगरिंग चालू करून टाकसाल तर तिला ते आवडणार नाही, ते तिला एकदम म्हणजे इंजुरस वाटेल आणि तिला म्हणजे कुठेतरी तिला म्हणजे एक बॅड फिलिंग होईल आणि तिला जे काही इंटरेस्ट आलेला असेल सेक्शुअल करते वेळेस तो तिचा जाऊ शकतो. म्हणून डायरेक्ट न करता जर तुम्ही हळूहळू या नाजूक बोटांनी तुम्ही तुमच्या तिच्या शरीराला पूर्ण हळूहळू तुम्ही तिला पूर्ण फील करून देता आहे, तुम्ही किसिंग करता आहे, ब्रेस्टला मध्ये एकदम स्मूथली तुम्ही मतलब टचिंग करता आहात, तुम्ही मांड्याच्या आतमध्ये किंवा कमरेवर जर बरोबर प्रॉपर कानाच्या पाठीमागं किंवा कानाच्या आतमध्ये बोटं टाकून जर तुम्ही त्या या बोटाने तुम्ही जर स्टिम्युलेट जर केलं तर प्रत्येक नर्व एंडिंग त्यांचं पूर्ण ब्रेन स्टिम्युलेट होऊन कुठे ना कुठे त्यांचे हार्मोन सिक्रेट होऊन त्यांचं इन्व्हॉल्वमेंट वाढू शकतं आणि कुठे ना कुठे तिला ऑर्गॅझमपर्यंत नेण्यापर्यंत आपल्याला या बोटांची या हाताची मदत होऊ शकते. तर असं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की थोडं हळूहळू फोर प्ले करून जर तुम्ही प्रॉपर इंटरकोर्स इंटिमेट करत जात असाल तर तुमचं सेक्शुअल लाईफ चांगलं होऊ शकतं. पण 99% माझ्याकडे लोक येतात तर यांचा डायरेक्ट इंटरकोर्स करण्यामागचा जो इंटरेस्ट असतो की लवकर इजॅक्युलेशन करण्याचा मागचा त्यांचा उद्देश असतो आणि स्वतःचा ऑर्गॅझम करून घ्यायचा उद्देश असतो. इथंच तुम्ही चुकताय, कारण की स्त्रियांचा बद्दल तुम्ही जर तुमच्या पार्टनरबद्दल जर विचार नाही केला तर तुमचं इंटिमेट लाईफ चांगलं होऊ शकत. कारण की जितकं चांगलं तुम्ही आपल्या पार्टनरला स्टिम्युलेट करता तितकं म्हणजे त्यांना ऑर्गॅझम मिळाला पाहिजे आणि कुठे कुठे तुम्हाला दोघांनाही एक म्हणजे एका टेकडीवर चढायचं आहे आणि दोघांनी एक बरोबर चढून दोघांनाही तो समोरचा जो देखावा आहे तो देखावा तुम्हाला दोघांनाही बघायचा असतो आणि त्याच्यातून तुम्हाला आनंद भोगायचा असतो. तर असं करण्यासाठी तुम्हाला प्रॉपर तुम्हाला फिंगरिंग करून, स्टिम्युलेशन करून, क्लिटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट करून, प्रत्येक पार्टला स्टिम्युलेट करून जर तुम्ही इंटिमेट होत असाल तरच तुमची पार्टनर सॅटिस्फॅक्शन होणार आहे. जर तुमची पार्टनर सॅटिस्फाईड नाही झाली तर तुम्हालाही कुठे कुठे गिल्ट महसूस होणार आहे आणि पुढे चालून तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होऊ शकते, अँझायटी डिप्रेशन होऊ शकते किंवा तुमच्या पार्टनरला पण अँझायटी डिप्रेशन होऊ शकते. तर मित्रांनो, प्रत्येक वेळा मी तुम्हाला एकच सांगण्याचा उद्देश असतो की चांगलं प्रॉपर फोर प्ले करून तुमचं लैंगिक तुम्ही जर म्हणजे चांगलं म्हणजे घडवत असाल तर चांगलं घडू शकतं. धन्यवाद मित्रांनो.